हवामान विभागानं वर्तवलेला अंदाज खरा ठरला. सोलापूर, बीडसह अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. सोलापूर शहरात आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास पावसाच्या सरी कोसळल्या. साधारण 30 मिनिटे झालेल्या पावसानं रस्त्यावरून पाणी वाहू लागलं. अनेक ठिकाणी गटारी तुंबल्या, तसेच रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आलं. सोलापुरात आज सकाळपासून स्वच्छ सूर्यप्रकाश होतं, पण उकाडा जाणवत होता. सायंकाळच्या सुमारास अचानक ढग दाटून आले आणि पावसाला सुरुवात झाली. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. बीड जिल्ह्यात काल पावसाच्या सरी कोसळल्या. आंबेसावळी, घाटसावळी, बेलवाडी, पिंपळनेर शिवारात सायंकाळी जोरदार पाऊस झाला. अवघ्या 20 मिनिटात ढगफुटी सदृश पाऊस झाला. या पावसामुळे या भागातील नदी व ओढ्यांना पाणी आल्याचं पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी शेतीच्या बांधा देखील फुटल्याचं वृत्त आहे. अचानक पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.